नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील कलम 41 हे कलम, हे आर्टिकल आज आपण समजून घेणार आहोत. या आर्टिकल अंतर्गत येणाऱ्या तरतुदी आज आपण समजून घेणार आहोत. हे आर्टिकल आपल्याला कशाबद्दल हक्क देते, कसले हक्क देते हे समजून घेणार आहोत. भारतीय राज्यघटनेतील कलम 41, Article 41 हे मार्गदर्शक तत्वांपैकी एक कलम आहे. Directive Principle of State Policy हे एक अत्यंत महत्त्वाचे असे कलम आहे. हे कलम प्रामुख्याने सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक न्यायावर आधारित आहे. काय, कशावर आधारित आहे कलम? तर हे प्रामुख्याने सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक न्यायावर आधारित आहे. कलमाचे नाव काय काय की कलम 41 कामाचा, शिक्षणाचा आणि विशिष्ट बाबतीत सार्वजनिक सहाय्याचा हक्क देणारे हे कलम आहे. पण हे कलम कशामध्ये मोडतं? तर हे DPSPमध्ये मोडतं. मार्गदर्शक तत्वांपैकी एक कलम आहे. Article 41, right to work, right to education and to public assistance in certain cases. कलमाची व्याख्या काय घेता येईल आपल्याला? राज्य आपल्या आर्थिक क्षमतेच्या काय, राज्य आपल्या आर्थिक क्षमतेच्या आणि विकासाच्या मर्यादेत कामाचा, शिक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी आणि बेकारी, वृद्धत्व, आजारपण आणि विकलांगता तसेच इतर अपरिहार्य अभावाच्या स्थितीत सार्वजनिक सहाय्य मिळवून देण्यासाठी प्रभावी तरतूद करेल. काय म्हणतं हे कलम? तर राज्य आपल्या आर्थिक क्षमतेच्या, म्हणजे राज्याची जी आर्थिक क्षमता आहे, देशाची जी आर्थिक क्षमता आहे त्याच्या अधीन राहून, विकासाच्या मर्यादेत राहून कामाचा, शिक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी आणि बेकारी, वृद्धत्व, आजारपण आणि विकलांगता तसेच इतर अपरिहार्य अभावाच्या स्थितीत सार्वजनिक सहाय्य मिळवून देण्यासाठी प्रभावी तरतूद करेल, असे हे कलम आपल्याला सांगतं. सोप्या शब्दात समजून घेऊया. कलम 41 सांगते की सरकारने प्रत्येक नागरिकाला काम मिळावे, शिक्षण मिळावे आणि कठीण काळात, उदाहरणार्थ म्हातारपण किंवा आजारपण या काळात सरकारी मदत मिळावी यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मात्र हे पूर्णपणे देशाच्या आर्थिक क्षमतेवर अवलंबून असेल. म्हणजे काय, तर सरकारकडे पैसे असतील तशा योजना राबवल्या जातील. काय सांगतं हे कलम आपल्याला? कसला हक्क देतं आहे, कसली तरतूद देते हे कलम? तर कलम 41 सांगतं की सरकारने प्रत्येक नागरिकाला, देशातील प्रत्येक नागरिकाला काम मिळावे, शिक्षण मिळावे आणि कठीण काळात, उदाहरणार्थ म्हातारपण किंवा आजारपण अशा काळात सरकारी मदत मिळावी यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मात्र हे पूर्णपणे कशावर अवलंबून आहे? तर हे देशाच्या आर्थिक क्षमतेवर. म्हणजेच काय, देशाकडे जसा पैसा असेल तशा तो पैसा किंवा ती आर्थिक क्षमता अवलंबून असेल आणि ती आर्थिक क्षमतेवर अवलंबून असेल. म्हणजे काय, सरकारकडे पैसे असतील तशा योजना राबवल्या जातील.
हे कलम का अस्तित्वात आलेलं आहे? तर ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारत देशात प्रचंड गरिबी, बेरोजगारी आणि निरक्षरता होती. केवळ राजकीय स्वातंत्र्य पुरेसे नव्हते, तर सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवणे आवश्यक होते. समाजातील दुर्बल घटकांना सन्मानाने जगता यावे यासाठी हे कलम राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. काय झालं होतं, ज्यावेळी आपला भारत देश स्वतंत्र झाला होता त्यावेळी आपल्या देशात प्रचंड गरिबी होती, बेरोजगारी होती आणि निरक्षरता होती. त्यावेळी आपल्याला फक्त राजकीय स्वातंत्र्य मिळालं होतं आणि ते राजकीय स्वातंत्र्य कसं ते पुरेसं नव्हतं, म्हणून सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य ही प्रत्येक नागरिकाला मिळणं आवश्यक होतं. म्हणून समाजातील जे दुर्बळ घटक होते त्या घटकांना सन्मानाने जगता यावे, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी हे कलम राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आले. या कारणामुळे हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. या कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट काय आहेत? तर कल्याणकारी राज्याची निर्मिती करावी, भारत एक वेलफेअर स्टेट बनवणे, कल्याणकारी राज्य बनवणे हे या कलमाचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. ओके, सामाजिक सुरक्षा, तसेच काय सामाजिक सुरक्षा प्रस्थापित करणे, जे लोक स्वतःची काळजी घेऊ शकत नाहीत अशा लोकांना आधार देणे ह्या कलमाचे एक उद्दिष्ट आहे. बेरोजगारी कमी करणे, तसेच काय बेरोजगारी कमी करणे ह्या कलमाचे उद्दिष्ट आहे. सन्मानाने जगण्यासाठी कामाची संधी उपलब्ध करून देणे हे कलमाचे उद्दिष्ट आहे. तसेच शैक्षणिक विकास, गरिबीतील गरीब मुलाला देखील शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे या कलमाचे उद्दिष्ट आहे. आता या कलमाचं उल्लंघन, शिक्षा आणि उपाय समजून घेऊया. काय आहेत? हे कलम मार्गदर्शक तत्वांमध्ये येत असल्यामुळे त्यांचे उल्लंघन झाल्यास तुम्ही थेट न्यायालयात जाऊन दाद मागू शकत नाही. काय होतंय ते हे कसं मूलभूत हक्कांमध्ये हे कलम मोडत नसल्यामुळे, हे कलम मार्गदर्शक तत्वांमध्ये येत असल्यामुळे आपण थेट या कलमाच्या विरोधात जाऊन उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात आपण दाद मागू शकत नाही, न्याय मागू शकत नाही. कारण का तर हे कलम कशात आहे, मार्गदर्शक तत्वांमध्ये येत असल्यामुळे याचे उल्लंघन झाल्यास तुम्ही थेट न्यायालयात जाऊन दाद मागू शकत नाहीत. हे कलम कसं आहे, नॉन जस्टिसेबल आहे. उपाय काय आहे तर या कलमावरती जर सरकारने यावर कायदे केले, उदाहरणार्थ नरेगा वगैरे सारखे कायदे केले आणि त्या कायद्यांचं उल्लंघन झालं तर मात्र त्या कायद्यानुसार तुम्ही तुमचे हक्क मागू शकता. राजकीय दबावामुळे किंवा निवडणुकांद्वारे लोक सरकारला ही कलमे लागू करण्यास भाग पाडू शकतात. जर सरकार किंवा राज्य जर हे कलमांवरती काम करत नसेल तर आपण काय करू शकतो, तर राजकीय दबाव आणण्यासाठी आपण निवडणुकांद्वारे लोक सरकारला ही कलमं लागू करण्यास भाग पाडू शकतात. आता काही न्यायालयीन प्रकरणं पाहूया. ओल्गा टेलिस विरुद्ध मुंबई महानगरपालिका.
हे प्रकरण न्यायालयीन प्रकरण आहे. ह्या खटल्यात काय झालं होतं, तर ह्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले की जीवनाचा अधिकार कलम 21 नुसार आपल्याला काय मिळाला आहे, जीवनाचा अधिकार मिळाला आहे. यामध्ये उपजीविकेचा अधिकाराचा समावेश आहे, राईट टू लाईव्हलीहूड समावेश होतो. याचा आधार काय आहे, हे कलम आहे 41. काय आहे ते 41 हा कलम आधार आहे आणि आपला मूलभूत हक्काला हे कलम सहाय्य करतं, मदत करतं किंवा आधार देतं. पुढचा खटला आहे अश्विनी कुमार विरुद्ध भारत सरकार. या खटल्यात वृद्धापकाळात निवृत्ती वेतनाबाबत कलम 41चा संदर्भ देण्यात आला. काय झालं होतं या खटल्यामध्ये, जेव्हा वृद्धापकाळामध्ये निवृत्ती वेतनाबाबत कलम 41चा संदर्भ देण्यात आला होता, कारण की 41मध्ये म्हटलेलंच आहे की सरकार आपल्या आर्थिक मर्यादेत राहून जे वृद्धापकाळात किंवा आजारपणात नागरिकांना सहाय्य करण्याची तरतूद या कलमामध्ये दिलेली आहे. हे या खटल्यात हे नमूद करण्यात आलं, या कलमाचा संदर्भ देण्यात आला होता. संबंधित कलमे आणि कायदे पाहूया. हे कलम प्रत्यक्षात आणण्यासाठी सरकारने खालील कायदे केलेले आहेत. मनरेगा, ग्रामीण भागात 100 दिवसांच्या रोजगाराची हमी देण्याचा कायदा हा दिलेला आहे. कामाचा हक्क म्हणून शिक्षणाचा अधिकार, राईट टू एज्युकेशन, 14 वर्षापर्यंत मोफत शिक्षण देता येईल कलम 21 अ नुसार या कलमाचा वापर करण्यात आलेला आहे. कलमाअंतर्गत हे कायदा बनवलेला आहे. तसंच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, वृद्धांना आर्थिक मदत मिळण्यासाठी हा कायदा बनवलेला आहे. राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम NSAP हा एक कायदा बनवलेला आहे. तर हे काही या कलमासंबंधित असलेले कायदे आहेत. कलमाची समीक्षा काय घेता येईल आपल्याला, की सकारात्मक समीक्षा काय करता येईल आपल्याला कलमाची, तर सकारात्मक बाजू समजून घ्या. या कलमामुळेच आज मोफत शिक्षण आणि पेन्शन योजना सुरू झालेल्या आहेत. काय, तर या कलमामुळेच आज मोफत शिक्षण आणि पेन्शन योजना सुरू झालेल्या आहेत. नकारात्मक बाजू काय आहे, तर आर्थिक क्षमतेच्या मर्यादेत या शब्दामुळे काय झालेलं आहे, तर आर्थिक क्षमतेच्या मर्यादेत या शब्दामुळे अनेकदा काय होतं, सरकार आपली जबाबदारी टाळताना दिसून येतात. आजही बेरोजगारी ही मोठ्या समस्या आहे, कारण कामाचा हक्क हा मूलभूत हक्क नसल्यामुळे आजही बेरोजगारी ही मोठी समस्या देशापुढे आहे. तर याचा निष्कर्ष काय घेता येईल आपल्याला, कलम 41 हे भारतीय लोकशाहीचा मानवी चेहरा आहे. काय म्हटलंय, तर कलम 41 हा भारतीय लोकशाहीचा मानवी चेहरा आहे. जरी ते न्यायालयाद्वारे सक्तीने लागू करता येत नसले तरीही देशाच्या प्रशासनासाठी ते पायाभूत आहे. जोपर्यंत शेवटच्या माणसाला काम आणि सन्मान मिळत नाही तोपर्यंत या कलमाचे उद्दिष्ट पूर्ण होणार नाही. तर मित्रांनो, आज आपण भारतीय संविधानातील कलम 41 Article 41 हे चांगल्या प्रकारे समजून घेतलेलं आहे. हे कलम अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाचं तुम्हाला चांगलं ज्ञान होईल किंवा चांगलं समज होईल आणि ते आकलनात राहील.
असेच कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना, मित्रांना हे व्हिडिओज फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. आणि आपलं संविधान, भारतीय संविधान प्रत्येक नागरिकाला समजून घ्यायलाच हवं. हे घेणं कर्तव्य आहे आपलं आणि ते घ्या. ह्या भारतीय संविधानातील प्रत्येक कलमावरती आपण स्वतंत्र व्हिडिओज बनवत आहोत, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक कलमाचं चांगल्या प्रकारे माहिती मिळेल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.